नारायण नारायण जय गोविंद नारायण जय गोपाळ।
जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी. नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोपाल
नारायण नारायण जय गोविंद हरी. नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी. नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी. नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद Sadguru Gunda maharaj की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु ना श्री सिद्धसिंहासन पीठ की, पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अखंडानंदरूपाय सविज्ञानप्रदायिने भवद्भान्तदिनेशाय गुंडाख्यगुरवे नमः. कृष्णं नारायणं वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वंदे कृष्णं वंदे पृथासुतं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश् चार्थेष्वभिज्ञस्वराट् ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे. मनोरथो मदीयोऽयं सफल।
दासोऽहं तव केशव दासो कृष्ण भगवान की जय. नारद उवाच. देवदेव नमस्तेस्तु भूतभावनपूर्वज तद्विजानीहि यज्ञानमात्मतत्त्वनिदर्शनं यच्च तत्तत्त्वं वद तत्त्वतः. श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या पंचेचाळीस आणि शुकाचार्यांचा हा संवाद नारद आणि ब्रह्मदेवाच्या संवादाचं रूप धारण करणारा आता होतोय. याचं कारण असं आहे की त्या राजा परीक्षितीच्या माध्यमाने शुकाचार्यांच्या ठिकाणी की जी सृष्टी त्यास दिसते आहे, जे जगत त्यास दिसतंय, त्या जगताच्या उत्पत्तीविषयीचा प्रश्न केला आहे. अन्य कोणताही प्रश्न तिथे उपस्थित होत नाही. जी धारणा सृष्टीच्या संबंधाने शुकाचार्यांच्या माध्यमाने राजा परीक्षितीच्या ठिकाणी सृष्टी मांडला गेला, त्या असलेल्या सृष्टीकडे पाहत पाहत त्या परमात्म्याच्या स्वरूपाविषयी चिंतन राजा परीक्षितीच्या अंतःकरणात येतं. ज्याच्यावरून ज्याची तुलना वा एखाद्या असलेल्या आश्रयावरून एखाद्याचं ज्ञान जर करून घ्यावयाचं ठरलं तर जो समोर उपस्थित असलेला जो कोणी असावा, जो प्रत्यक्षदर्शी असावा, त्याच्यातल्या प्रत्येक गुण आणि दोषाचा विचार त्या ज्याचं ज्ञान आपल्याला करून घ्यायचंय याच्या ठिकाणी होतो का होत घेतलं. तुझा जो मित्र वा तुला ज्या व्यक्तीची इच्छा आहे, ज्या व्यक्तीचं तुला दर्शन घ्यायचंय, पाहायचंय, भेटायचंय, तो व्यक्ती या माणसासारखा दिसतो. या माणसासारखा दिसतो म्हटल्यानंतर त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणारे जे जे म्हणून काही गुणदोष असतील ते ते सगळ्या गुणदोषासहित की जो आपला ज्ञातव्य असलेला पुरुष, ज्याचं ज्ञान करून घ्यावयाचं आहे असा असलेला जो कोणी पुरुष असावा त्याच्या संबंधाने त्या सगळ्या गुणदोषांचं चिंतन होतं का होत नाही? निश्चित पद्धतीत होतं. विचार करावा लागतो. समोरचा व्यक्ती अत्यंत गोरा असला तर ज्याला भेटायचे त्या व्यक्तीच्या संबंधाने सुद्धा ज्ञान काय व्हायला पाहिजेत. याच्यासारखा तो दिसतो असं म्हणताना म्हणजे तोही व्यक्ती गोराच असला पाहिजेत. हा समजा पुढचा व्यक्ती काळा असला तर तोही व्यक्ती काळाच असला पाहिजेत. हा सावळा असला तर तोही व्यक्ती सावळाच असला पाहिजेत. हा जर उंच असला तर तोही व्यक्ती उंचच आहे. हा जर वामन असला, बुटका असला तर तोही व्यक्ती बुटका वामनच असला पाहिजेत. असा विचार होणार का होणार नाही? गुणदोषाचं चिंतन आरोपण जो ज्ञातव्याचा विषय होईल, ज्ञानाचा विषय व्हायला पाहिजेत <clears throat> वा ज्याच्या संबंधाने ज्ञान मला करून घ्यावयाचं आहे, अशा असलेल्या जो आत्ता माझ्या पुढ्यात नाही, परोक्षतेमध्ये आहे, दूर देशात कुठेतरी आहे, अशा असलेल्या व्यक्तीच्या संबंधाने ज्ञान होताना प्रत्यक्षदर्शी जो पुरुष वा जो कोणी पुढ्यात थांबलेला आहे, ज्याचं उदाहरण घेऊन त्याच्या ज्ञानाचा सगळा विचार होतोय, किंवा दुसऱ्या परिभाषेत पहा, त्या असले हेतू ठरतोय, हे कारण ठरतोय, त्या हेतूच्या संबंधाने असलेले सगळे गुणदोष त्या साध्याच्या संबंधाने आपल्याला घेऊन जावे लागणार का लागणार नाही? निश्चित पद्धतीत तसा विचार होतो. परमात्म्याचं ज्ञान व्हावं या इच्छेने शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, जगताचा आश्रय कर, जगताचं आलंबन कर आणि जगताच्या संबंधाने जगत स्थूल देह म्हणजे जगत आहे. त्यामुळे धारणा जर परमात्म्याच्या संबंधाने ध्यान सिद्धीसाठी किंवा अंततोगत्वा <clears throat> भक्तीच्या सिद्धीसाठी म्हणून जर काही करायची झाली तर त्या असलेल्या भक्तीच्या प्राप्त्यर्थ म्हणून जगताचं जे तुला ज्ञान होते, प्रत्यक्ष इंद्रियांनी जे तुला ज्ञान होते, त्याच असलेल्या जगताच्या संबंधाने ज्ञान होताना त्या जगताची धारणा जगत म्हणून करू नकोस, तर परमात्मा म्हणून कर. जगत दृष्टी टाक आणि परमात्मा दृष्टीचा स्वीकार त्या असलेल्या जगताविषयी कर. जगताच्या विषयी असा परमात्मा दृष्टीचा विचार करायचा वा परमात्माच जगत आहे म्हणून विचार करायचा ठरला तर त्या दृष्टीने पहा, जगतामध्ये काहीतरी दोष आहेत, काहीतरी गुण आहेत आणि ते त्या परमात्म्याच्या संबंधाने लावायचे का? निश्चित पद्धतीत लावावे लागतात. सामान्य धारेने जर विचार केला <clears throat> तर काय होणार? संबंधाने परमात्म्याचा संबंध लावला तर जगताच्या ठिकाणी असलेले सगळे अनित्यत्वादी धर्म परमात्म्याला सुद्धा लावावे लागतील. का लावावे लागतील? आश्रय कोणाचा केला? जगताचा आश्रय केला, अन्याचा आश्रय केला नाही. मग त्या असलेल्या जगताचा विचार करा. राजा परीक्षितीच्या अंतःकरणामध्ये असा प्रश्न उद्भवतो की या जगताचा जर आश्रय करून त्या परमात्म्याच्या प्राप्तीचा काही जर विचार मांडला गेला तर त्या असलेल्या जगताच्या ठिकाणी अनित्यत्व राहतं, जगत उत्पन्न होतं, जगताची स्थिती होते, जगत लयाला जातं, जगत परिणामाला पावतं, काही ना काहीतरी त्याच्यामध्ये संस्कार होतो. अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते आणि नश्यती, षडभाव विकार त्या जगताच्या संबंधाने आपल्याला मानावे लागतात. अस्ति म्हणजे तो आहे, जायते जन्म पावतो, असतो, वाढतो म्हणजे वर्धते, अपक्षीयते काही ना काहीतरी त्याच्यामध्ये घट व्हायला चालू होते, आपसुका स्वभावतः काही ना काहीतरी नाश चालू होतो का होत नाही? व्यक्तीचा स्वतःचा विचार करा. जो मी लहानपणामध्ये वृद्धिंगततेला पावत होतो तो आता वृद्धिंगततेला पावतोय का? हळूहळू हळूहळू माझ्यामध्ये काहीतरी कमतरता यायला चालू होते, काहीतरी कमतरता यायला चालू होते, शक्ती वाढत होते आणि आता शक्ती कशी क्षीण होऊ लागली. म्हणजे काय आहे, अपक्षयता ही तिथे चालू झाली. काहीतरी परिणाम होतो का होत नाही? विपरिणमते, काहीतरी परिणाम म्हणजे संस्कार काहीतरी घडतात का घडत नाहीत? निश्चित पद्धतीत घडतात. गाढवाचं ते लेकरू पहा, लहानपणी चांगलं दिसतं का दिसत नाही? ला चांगलं दिसतं, आणि थोडं वयाला आलं तर <clears throat> चांगलेपणा गेला का गेला नाही? कुरूपतेला पुन्हा प्राप्त झालं का झालं नाही? पुन्हा कुरूपतेला प्राप्त झालं. आवाजाचा सुद्धा विचार तसाच होतो ना. लहान मुलाचा आवाज चांगलाच असतो, चांगलीच वाणी त्याची वाटते, आणि थोडा तो मोठा झाला की त्याचा असलेला मूल आवाज जो काही त्याच्या असलेल्या संस्काराप्रमाणे, त्याच्या असलेल्या रचनेप्रमाणे आणि त्यांनी ऐकलेल्या लोकांच्या आवाजाप्रमाणे त्याच्या ठिकाणी निर्माण होतो का होत नाही? निश्चित पद्धतीत निर्माण होतो. म्हणजे आवाज काय, लहानपणी अरे फार चांगला बोलत होता, चांगला फार आवाज होता, आणि आता मोठा झाला आवाज भसाडा झाला म्हणतो का म्हणत नाही? आवाज फुटला असं म्हणतो का म्हणत नाही? निश्चित पद्धत. याला काय म्हणा, काहीतरी परिणाम झाला, विपरिणमते. असा सगळा परिणाम होतो का होत नाही? गायकाचं पोरग रडायला लागलं तरी स्वरातच रडतं का? त्याला काही शिकवलेलं असतं का? सा रे ग म प आणि रडायचं सा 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 म्हणून, असं काही शिकवलेलं असतं का? अजिबात शिकवलेलं नसतं. परिणाम कोणाचा आहे? बाहेरच्याचा परिणाम आहे ना. सातत्याने जी वाणी त्याच्या कानावर पडते, त्याचा ज्याचा संस्कार त्याच्या अंतःकरणावर होतोय, त्याच असलेल्या संस्काराचा विचार आणि तो विचार करून घट्ट झालेला तो संस्कार उद्बुद्ध झाला की तो लहान असलेला बालक सुद्धा काय करतो, रडायचं म्हटलं तरी स्वरातच रडतो. हीच खरी अस्सल असलेल्या खानदानी असलेल्या किंवा घरंदाज असलेल्या गायकाची लक्षण आहे, चिन्ह आहे असं म्हणून समजा. हीच त्याची खासियत आहे की त्याचं लेकरू सुद्धा रडताना स्वरातच रडणार. त्यामुळं संस्काराचा विचार जर केला तर अशा असलेल्या संस्कारापासून होतंय काय, काही ना काहीतरी बदल घडला का घडला नाही? आत्तापर्यंत नव्हता आणि आता बदल घडला. म्हणजे ज्याच्या ठिकाणी वर्धती असा एक नियम सिद्ध होतो, त्याच्या ठिकाणी विपरिणमते हा नियम सुद्धा सिद्ध होतो का होत नाही? निश्चित पद्धतीत सिद्ध होतो. अपक्षीयते. आणि शेवटी काय होतं? नश्यती विनश्यती. एखादी वस्तू कागद वगैरे काहीतरी असावा, काहीतरी ठेवली, काहीही कोणी हात लावला नाही, पण काहीशे वर्ष गेल्यानंतर त्या असलेल्या कागदाचा नाश होतो का होत नाही?
होतो. स्वभावतः नाश आहेच आहे. आश्रयात नाश व्हावा, कारणात नाश व्हावा, तसा स्वभावतः सुद्धा नाश आहेच आहे ना. एखादी वस्तू एखाद्याच्या आश्रयाने राहिली म्हणजे दुसरा मजला आहे पहा, खालच्या मजल्याच्या आश्रयाने राहिला, खालचा मजला कमकुवत झाला, खालचा मजला कोसळला, दुसरा मजला हवेत राहणार आहे का? किती मजबूत असला तरी राहणार नाही. आश्रय संपला त्याचाही विनाश होणारच आहे. ही गोष्ट निश्चित पद्धतीची आपल्याला स्वीकारावी लागते. घटाचा कारण माती आहे, मग त्या मातीचा नाश झाला, विचार करा, मातीच जर आम्ही काढून घेतली, कारणाचाच नाश झाला तर होणार आहे काय? कार्याचा नाश होणार का होणार नाही? निश्चित पद्धतीत कार्याचा नाश समजावा लागणार आहे. म्हणजे कारणात नाश सुद्धा आम्हाला समजता येतो. त्याच दृष्टीने आश्रयही राहिला, कारणही शिल्लक राहिलं, तरी सुद्धा एक नाश स्वभावाने प्रत्येक असलेल्या प्राकृत पदार्थाच्या संबंधाने स्वीकारावाच लागतो. स्वभावाने नाश होतोच होतो, ही गोष्ट मानावीच लागते. जो जन्म पावला त्याच्या संबंधाने नाशाची प्रक्रिया ही निश्चित पद्धतीची आहेच आहे. म्हणजे काय आहे? उत्पत्तिवान पदार्थ नाशवान आहे असं आपल्याला समजावं लागतं. म्हणजे अनित्यत्वाची कल्पना आली का आली नाही? निश्चित आली. जिथे नाश आला, जिथे उत्पत्ती आली, तिथे नित्यत्वाचा विचार करता येत नाही. नित्य म्हणजे काय आहे? अनादी अनंत आहे असा समजून घ्यावा लागतो, की ज्याचा आदी नाही आणि आदी नसल्या कारणानं त्याच्या संबंधाने अंताचा विचार आपल्याला करता येत नाही, अनंतत्वाचा विचार होतो. म्हणजे जो अनादी आहे तर तोच अनंत अशा स्वरूपाचा समजला तर त्या दृष्टीने विचार करा, नित्यता तिथे प्रतिपादित होते. नित्यता प्रतिपादित होते याचा अर्थ दुसऱ्या परिभाषेत जर करायला गेलात तर दुसऱ्या दृष्टीने पहा, भूतकाल, वर्तमानकाल आणि भविष्यकाल म्हणजे अतीत, वर्तमान आणि आगामी या तिन्ही असलेल्या कालावधीमध्ये ज्याचा बाध होत नाही, ज्याचा नाश होत नाही, त्या असलेल्या पदार्थाच्या संबंधाने आम्हाला विचार करावा लागतो. तो पदार्थ सत्य आहे आणि सत्य असा तो पदार्थ म्हणजे काय आहे? नित्य तो पदार्थ आहे असं आम्हाला मानावं लागतं. प्रपंचाच्या दृष्टीने तसं काही दिसत नाही ना. प्रपंचाच्या दृष्टीने तसं दिसत नाही म्हणजे काय आहे? प्रपंचाची उत्पत्ती झाली असं आपण सांगितलं, सर्ग झाला म्हणून सांगितलं, ब्रह्मदेवाच्या मार्फत या सृष्टीची उत्पत्ती होती असं म्हणता, आणि पुन्हा नित्य असलेल्या परमात्म्याच्या संबंधाने तुम्ही असं सांगता की परमात्मा म्हणजे जगत आहे आणि जगताचा सगळा विचार परमात्मा रूप असा कर. म्हणजे नेमकं काय सांगायचे? एक तर जगताला नित्यता द्या, पण ती नित्यता तर अनुभवामध्ये येत नाही, अनित्यता तर दिसते. मग परमात्म्याच्या संबंधाने अनित्यत्वाचा विचार करा. आणि श्रुती वगैरे इत्यादी समस्त आपली असलेली वाक्य, संतांची असलेली वाक्य, गुरुची असलेली वाक्य, परीक्षितीच्या परिभाषेमध्ये आपली असलेली ही सगळी वाक्य कशी आहेत? परमात्मा सनातन स्वरूपाचा आहे, परमात्मा सत्य स्वरूपाचा आहे, परमात्मा नित्य स्वरूपाचा आहे. आणि असं सगळं असताना त्या परमात्म्याच्या संबंधाने तुम्ही सांगता काय जगताचा विचार सांगता, ती धारणा सांगता. मग जर ती धारणा आहे तर त्या असलेल्या सगळ्या जगताचा संबंध परमात्म्याशी लावायचा का? जर परमात्म्याशी लावला तर एक सगळं असलेलं जगत सिद्ध करावं लागेल. कसं? नित्य सिद्ध करावं लागेल. आणि परमात्म्याच्या संबंधाने लावलं तर अनित्यत्वाचा आक्षेप त्या परमात्म्यावर येतो का येत नाही? निश्चित पद्धतीत येतो. म्हणजे नेमकं केलं काय पाहिजे? जर यांचा संबंध असेल तर हा सगळा प्रकार आहे, आणि जर संबंध नसेल तर याच्या ठिकाणी कशी करायची? ज्याचा संबंधच नाही त्याच्या संबंधाने वा त्याच्या साहचर्याने दुसऱ्याचं ज्ञान तरी कसं काय व्हावं? होणारच नाही. दोन मित्र दररोज एकत्रित फिरतात आणि एक दिवशी असं झालं की एक आला नाही, दुसराच आला, तर आपण म्हणतो काय, जो आला त्याची विचारपूस करत नाही, तो का नाही आला, कुठे गेला? जो दिसतो त्याचा विचार नाही, जो दिसत नाही त्याचा विचार करतो का करत नाही? साहचर्याने ज्ञान झालं का झालं नाही? निश्चित पद्धतीत झालं ना. संबंध होता म्हणून हा सगळा ज्ञानाचा प्रकार घडला का घडला नाही? संबंध होता म्हणून घडला. संबंधच नाही तर आपण त्या व्यक्तीला विचारतो का की तुझा संबंधी नसलेला तो का आला नाही म्हणून? होतं का तसं? होत नाही, ज्ञानच होत नाही ना. मग जर जगताचा आणि या परमात्म्याचा संबंध नाही असं म्हणाल तर तुम्ही सांगताय ती धारणा होणं शक्य नाही. आणि जर धारणा करायला सांगताय तर संबंध आहे असं म्हणता, आणि जर संबंध आहे असं म्हणता आणि त्यातही संबंध कसा सांगता? स्थूल देहाचा संबंध सांगता, जगतच परमात्मा आहे म्हणून सांगता वा जगताच्या संबंधाने परमात्म्याच्या स्थूल रूपाचा विचार मांडता. म्हणजे नेमकं काय करता? जगत त्या दृष्टीने पहा, संबंधी जर सिद्ध होत आहेत तर या संबंधीच्या असलेल्या ज्ञानावरून याच्या ठिकाणचे असलेले याच्यासारखा तो आहे असं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत धारणादी प्रक्रिया निश्चित आम्हाला सांगता येत नाही. त्या असलेल्या परमात्म्याविषयी जर ज्ञान करून घ्यायचं असेल तर तुम्ही म्हणता जगताचं आश्रय करा, जगताचं आलंबन घ्या आणि जगताच्या ठिकाणी असणाऱ्या समस्तांचा विचार परमात्म रूपाने करा. मग जगताच्या ठिकाणी असणारे सगळे गुणदोष परमात्म्याच्या ठिकाणी लावायचे का? परमात्मा म्हणून समजायचं का? त्याचा विचार करताना सैद्धांतिक दृष्टीने असा विचार करावा लागतो की आम्ही सांगतोय काय, जगताविषयी परमात्म दृष्टीचा विचार सांगतोय, जगत म्हणजेच परमात्मा स्वरूपाने आहे असा आम्ही सांगतोय का? असा आम्ही विचार करत नाही. आम्ही म्हणतोय काय, तुला जगत जगत म्हणून दिसतं का परमात्मा म्हणून दिसतं? काय म्हणून दिसतं? जगत जगत म्हणून दिसतं. जर जगत जगत म्हणूनच दिसतंय तर त्या दृष्टीने विचार केला असता जगताच्या ठिकाणी जगतदृष्टीचा आश्रय केला वा जशाला तसा त्याचा स्वीकार केला तर समस्त असलेले षडभाव विकार त्या जगताचे जगतदृष्टीने जगताच्या ठिकाणी आहेच आहेत, ते कुठेही जाणारे नाही आहेत. पण त्या जगताच्या ठिकाणी आश्रय असलेला, आधार असलेला, ज्याच्यामुळे ही सृष्टी स्थिर आहे, ज्याच्यामुळे या सृष्टीचा सगळा उत्पत्तीचा प्रकार घडतोय, ज्याच्यामुळे सृष्टीच्या ठिकाणी संहारतेचा प्रकार घडतोय आणि ज्याच्यामुळे ही सृष्टी आधारभूत असे अशा स्वरूपाने निश्चिंत अशी राहते, म्हणजे त्या सृष्टीचा अनुभव येतोय, त्या सृष्टीला आधार असलेल्या परमात्म्याचा जर विचार केला तर परमात्मा सृष्टीचा आधार सिद्ध होतोय. म्हणजे संबंधी सिद्ध झाला का? निश्चित संबंधी सिद्ध झाला. पण असा संबंधी सिद्ध झाला की जो संबंधी असंग आहे, की ज्या जगताच्या संबंधाने असंगता त्या परमात्म्याला अशा पद्धतीत काही प्राप्त होते वा आहे की त्या जगताच्या गुणाचा दोषाचा कोणत्याही पद्धतीचा लेप परमात्म्याला नाही. परमात्म्याने धरले, मी एखादी वस्तू स्वतःच्या हातामध्ये पकडली तर त्या वस्तूच्या संबंधाने विचार करा, त्या वस्तूचा आणि माझा संबंध आला का आला नाही? संबंध आला. वस्तुरूप झालो काय? वस्तूच्या संबंधाने कोणता विचार आला काय? वस्तूच्या संबंधाने विचार आला नाही. आत्ता क्षणामध्ये नाश होणारी वस्तू हातात पकडली म्हणजे माझा नाश होतो का? का वस्तूचाच नाश होतो? कोणाचा नाश होतो? कापूर हातामध्ये विचार येणार नाही. किंबहुना दुसऱ्या दृष्टीने विचार जर केला तर या असलेल्या जगताचा जो काही अस्तित्वाचा प्रकार दिसतो तो सगळा अस्तित्वाचा प्रकार त्या परमात्म्याला सोडून विचारात तरी घेता येतो का? विचारात घेता येत नाही. एक अस्तिरूप असलेला सद्रूप असलेला परमात्मा असल्या कारणानं त्याच्या व्यतिरिक्त अन्य कोणीही नाही. मग पर सगळा असलेला प्रपंच दिसतो आहे असा मी मानतो तर तो आहेपणा प्रपंचाचा नसून त्या परमात्म्याचा मानावा लागेल का मानावा लागणार नाही? निश्चित पद्धतीत मानावा लागतो. त्या अशा असलेल्या परमात्म्याने या जगताच्या कणाकणाला कसं धरलंय? स्वतःच्या अस्तित्वाने पकडलंय. म्हणून म्हणावं काय लागतं? म्हणून आम्ही सांगतो काय, जगताचा विचार कर, कसा कर, जगत रूपाने करू नको. जो आधारभूत परमात्मा, अधिष्ठानभूत परमात्मा, की ज्या परमात्म्याने या सगळ्या जगताला धरले, धारण केले, की जो परमात्मा जगताचं धारण करतो त्या असलेल्या परमात्म्याची तू धारणा कर. तो धारणा करतोय म्हटल्यानंतर आपण ही धारणा केली पाहिजेत का नको? आपण ही धारणा केली पाहिजेत. त्यांनी जगताची केली, आपण कोणाची केली पाहिजेत? जगताचा विचार करू नकोस, जगताचा आश्रय कर, आलंबन घे आणि कोणाची धारणा कर? परमात्म्याच्याच विषयी धारणा कर. मग परमात्म्याच्या विषयी धारणा करायचा विचार जर स्पष्ट झाला, परमात्मा लक्ष आहे हे कळलं, तर राजा परीक्षितीला प्रश्न पडतो की या अशा असलेल्या सृष्टीचा आश्रय करा म्हणताना खरे आश्रय करू, परमात्म्याकडे जाऊ, परमात्मा सृष्टीहून भिन्न आहे हीही आम्हाला गोष्ट कळाली खरं, पण त्या असलेल्या सृष्टीचा आश्रय करा म्हणून जे तुम्ही मला सांगितलं की जी सृष्टी अनित्य आहे असं वाटतंय, असा सगळा माझा समज आहे, पण त्या असलेल्या सृष्टीच्या उत्पत्तीचा प्रकार काय आहे ती गोष्ट मला समजून घ्यावी लागणार आहे. का घ्यावी लागणार आहे? ज्याचा आश्रय करायचा त्याचं सगळं ज्ञान असल्याविना त्या गोष्टीचा आश्रय करणं व्यर्थ का व्यर्थ नाही? ती गोष्ट उपद्बलक होऊ शकते का? उपद्बलक होऊ शकत नाही. ज्याचा आश्रय करावा ती वस्तू, ती व्यक्ती निश्चित पद्धतीत माहिती पाहिजेत, तिच्या ठिकाणचा सगळा गुणधर्म माहिती पाहिजेत. म्हणजे काय आहे, फसगत होणार नाही. आणि फसगत न होता परमार्थ करायचा ठरला तर ज्याचा आश्रय करायचा आहे, ज्या मार्गाचा आश्रय करायचा आहे त्याच्या ठिकाणच्या विधिनिषेधांचं पालन ज्ञान मला करावंच लागणार आहे. आणि जोपर्यंत विधिनिषेधांचं ज्ञान होत नाही तोपर्यंत तो मार्ग साधनरूप म्हणून मला उपकारक ठरणार नाही, फसवा तसा मार्ग सिद्ध होतो. मग त्या दृष्टीने विचार करा. सृष्टीचा आश्रय करा म्हणून सांगता, सृष्टीच्या ठिकाणी परमात्म्याची धारणा करा म्हणून सांगता, तर त्या सृष्टीचा विचार परिपूर्ण रीतीने मला ठाऊक असायला पाहिजेत का नको? निश्चित माहीत पाहिजे. ते जर साधन करा म्हणून सांगता तर सृष्टीचा विचार परिपूर्ण रीतीने माहीत पाहिजेत. सृष्टी काय आहे? आपण म्हणालात उत्पन्न होते, कशी उत्पन्न झाली, कुणी उत्पन्न केली, कोणत्या प्रकाराने उत्पन्न केली, त्या सगळ्या गोष्टीचं मला काहीतरी चिंतन सांगितलं पाहिजे, त्याची मला जिज्ञासा आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा तू जो या त्या सगळ्या असलेल्या प्रश्न नारदांना सुद्धा पडला आणि सृष्टी कर देवास त्यांनी तो प्रश्न विचारला आणि त्या ब्रह्मदेवाने या सृष्टीच्या संबंधाने काहीतरी उत्तर दिलेलं आहे. काय उत्तर देतात ब्रह्मदेव? नारद ब्रह्मदेवापाशी जातात, ब्रह्मदेवाला विचारतात, ब्रह्मदेव ध्यानस्थ बसतात आणि बसलेल्या ब्रह्मदेवाचं नमस्कार करून सगळी प्रणिपात दंडवत करून नारद म्हणतात, देवा पिता जगत पित्या, काय आहे, मी आपल्यापाशी आलो, आपण ध्यान करत बसलेली दिसता, आपण सगळी सृष्टी रचता, प्रत्येक असलेल्या गोष्टीचा विचार, उत्पत्तीचा विचार आपल्याच माध्यमाने झाला, मी स्वतः सुद्धा आपल्याचपासून उत्पन्न झालो, आम्हाला असं ज्ञान आहे की आपणच या सगळ्या सृष्टीचे रचयिता असल्या कारणानं आपणच या सृष्टीचे परम असे ईश्वर आहात. पण आपण जे परम ईश्वर असे असून आपण घोर तप करताय, हे घोर तप कुणाच्या उद्देशाने करताय? आपणच जर मुख्य असाल तर आपल्यापेक्षा अन्य कुणीतरी मोठा आहे की काय? स भवान चरत घोरम यत्तपसु समाहितः तेन खेदसे नस्त्वं पराशंकां प्रयच्छसि एतन्मे पृच्छतं सर्वं सर्वज्ञं सकलेश्वर विजानीहि यथैवेद महं बुद्धेनुशासितः. आपल्यापेक्षा कोणी श्रेष्ठ असा ईश्वर आहे का काय की ज्याचा आपण ध्यान करता? आम्हाला तर आपणच सर्वज्ञ, आपणच सकलांचे ईश्वर आहात असं ज्ञान आहे. ज्या अर्थी आपण तप करताय त्या अर्थी आपण कोणाचं तप करता? साधारण तप करताय का? नाही, घोर असं तप करताय. म्हणजे सृष्टीचं चिंतन करता का? सृष्टीचं चिंतन करत नाही. जर सृष्टीचं चिंतन करत असले असते तर नारद म्हणले असते काय, आपण एवढे मोठे सगळ्यांचे ईश्वर असून आपल्या अंतःकरणामध्ये किती दया आहे की आपण ज्यांना उत्पन्न केलं त्याचा विचार सातत्याने करताय. असं नारद म्हणत नाही. नारद काय म्हणतायत, आपण उत्पत्ती करते आहात, घोर तप करते आहात, सगळ्यांचे ईश्वर आहात असा मी मानतो, पण आपण ज्या अर्थी घोर तप करत आहात, तीव्र तप करत आहात, त्या अर्थी आपणाहून कोणीतरी अजून एक ईश्वर आहे का काय? आम्हाला ती गोष्ट कळत नाही की जो या सृष्टीच्या संबंधाचा असावा, ही सृष्टी निर्माण आपण केली कशी याच्या संबंधाचा मला काहीतरी विचार मांडायचा आहे. प्रश्न माझा असा आहे, नारद म्हणतात ब्रह्मदेवाला की आपल्याहून कोणीतरी श्रेष्ठ ईश्वर आहे का? आणि ही जी सगळी सृष्टी आहे, ती जी सृष्टी आपण निर्माण करता, ती सगळी सृष्टी आपण कशी काय निर्माण केली, त्याही गोष्टीचं मला उत्तर हवंय. नारदांचा हा प्रश्न आणि राजा परीक्षितीचा प्रश्न समसमान रूपाचा दिसतो का दिसत नाही? त्यामुळे शुकाचार्य म्हणतात वेदगर्भोभ्यदात साक्षात यदाह हरिरात्मनः. ब्रह्मदेवाने त्या नारदास जो प्रश्न प्रश्नाचं उत्तर दिलं ते जशाला तसं उत्तर, यदाह जसं आहे तसं. मी काय करतो, मी तुला सांगतो. आज भाद्रपद शुक्ल षष्ठी आहे, परंपरेप्रमाणे मठामध्ये, त्यामुळे आज वेळेची मर्यादा लवकर होते, त्यामुळे आज आपण इथंच थांबू. बाकीचं चिंतन उद्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण.